नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो आणि माझ्या सगळ्या लाडक्या मैत्रिणींनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि पवित्र विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे आपल्या सगळ्यांची लाडकी धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी असणारी महालक्ष्मी, जिच्या सेवेसाठी खास असतो तो मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना म्हणजे नुसता महिना नाहीये, तर हा एक असा काळ आहे जेव्हा घरात सुख, समृद्धी आणि शांतीचा वास येतो. विशेषतः विवाहित महिलांसाठी तर हा महिना खूप खास असतो, कारण या महिन्यात माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते असं मानलं जातं आणि या पूर्ण महिन्यात लक्ष्मी मातेची सेवा केली जाते, उपवास केले जातात, कहाण्या वाचल्या जातात आणि त्यामुळे घरात बरकत येते. पण मंडळी, या वर्षीच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या मार्गशीर्ष महिन्याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात काही शंका आहेत. मार्गशीर्ष कधी सुरू होतोय, किती गुरुवार येणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या गुरुवारी नेमकी अमावस्या आहे, तर उद्यापन कसं करायचं? अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिना नेमका कधी सुरू होतोय? तर मैत्रिणींनो, या वर्षीचा मार्गशीर्ष महिना शुक्रवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि या महिन्याची सांगता होणार आहे ती शनिवार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे जवळपास महिनाभर आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायला मिळणार आहे. आणि दुसरी शंका जी अनेकांना आहे ती म्हणजे यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार येणार आहेत की पाच गुरुवार? तुम्ही दिलेले त्या माहितीनुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात फक्त चारच गुरुवार आलेले आहेत. त्यामुळे पाच गुरुवारची वाट न पाहता आपल्याला या चारही गुरुवारी मनोभावे महालक्ष्मीची पूजा आणि सेवा करायची आहे. आता ते चार महत्त्वाचे गुरुवार कोणते आहेत तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला आहे आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार तो अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या चारही गुरुवारी आपल्याला व्रत, उपवास आणि महालक्ष्मीची पूजा मांडणी करायची आहे.
तर मैत्रिणींनो, या चारही गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीची पूजा कशी करायची ते थोडक्यात पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर महालक्ष्मी देवीची सुंदर पूजा मांडणी करायची. आपण कलश मांडतो, देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवतो आणि मग तिची मनोभावे पूजा करतो. पूजेनंतर विवाहित महिला महालक्ष्मीची कहाणी वाचतात. या दरम्यान अखंड दिवा लावलेला असतो. कहाणी वाचून झाल्यावर आपण देवीला नैवेद्य दाखवतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करतो. आणि आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, तो म्हणजे शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला अमावस्या आहे, तर सेवा करायची की नाही, उद्यापन कसं करायचं आहे हे आता आपण जाणून घेऊया. शेवटचा गुरुवार म्हणजे अठरा डिसेंबर हा अमावस्येचा दिवस आहे. बऱ्याच जणांना भीती वाटेल की अमावस्या असल्यामुळे या दिवशी पूजा करू नये किंवा उद्यापन करू नये, पण मैत्रिणींनो, घाबरून जाण्याची अगदी गरज नाही. या दिवशी मध्यरात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी जी अमावस्या सुरू होते तिचा फरक दिवसातील आपल्या गुरुवारी कराच्या पूजेवर किंवा व्रतावर पडणार नाही. अमावस्या असली तरी तुम्ही गुरुवारचा उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या दिवशी उद्यापन सुद्धा करायचं आहे. त्यामुळे मनात कोणताही संभ्रम न ठेवता अठरा डिसेंबरच्या गुरुवारी सुद्धा आपली सेवा आणि व्रत चालू ठेवायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन याच दिवशी करायचं आहे. तर आता आपण शेवटचा भाग पाहूया, तो म्हणजे उद्यापन कसं करायचं. उद्यापन म्हणजे व्रताची सांगता. मार्गशीर्ष महिन्यात आपण चार गुरुवार महालक्ष्मीची सेवा केली. आता शेवटच्या गुरुवारी म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी तुम्हाला एका विवाहित महिलेला आदराने घरी बोलवायचं आहे. एक, पाच, सात तुम्हाला जसं वाटेल तुम्ही तशा महिलांना बोलवू शकतात. तिला तुम्ही महालक्ष्मीचं स्वरूप मानायचं आहे. त्यांना घरी बसवून त्यांची ओटी भरायची आहे. ओटी भरणे म्हणजे त्यांच्या साडीच्या पदरामध्ये हळद, कुंकू, सुपारी, नारळ, फळ आणि एक पान म्हणजे भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करायचा. वाण म्हणून तुम्ही साडी देऊ शकता किंवा एखादं भांडं देऊ शकता. त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायचा आणि त्यांना गोडधोड जेवण देऊन निरोप द्यायचा.
अशा प्रकारे जेव्हा तुम्ही विधिवत उद्यापन करता तेव्हा महालक्ष्मी माता तुमच्या सेवेवर प्रसन्न होऊन तुम्हाला भरपूर आशीर्वाद देते. मैत्रिणींनो, ही होती मार्गशीर्ष दोन हजार पंचवीस बद्दलची संपूर्ण आणि स्पष्ट माहिती. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला, शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबरला आणि याच दिवशी अमावस्या असूनही उद्यापन करायचं आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला स्पष्ट झाल्या असतील अशी मी आशा करते. मैत्रिणींनो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण स्वामी समर्थांची सुद्धा सेवा करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यात स्वामींची सेवा केल्याने महालक्ष्मीची कृपा अधिक लवकर होते. त्यामुळे या काळात श्री स्वामी समर्थांची रोज एक माळ जप नक्की करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.